ओ रामजी शिकवा भिवाला, ओ रामजी शिकवा भिवाला, शिक्षण पुरेसे शिकवा भिवाला, ओ रामजी शिकवा भिवाला, ओ रामजी शिकवा भिवाला. ते केळुस्कर गुरुजी म्हणती ऐका रामजी, ते केळुस्कर गुरुजी म्हणती ऐका रामजी, भूक ज्ञानाची, भूक ज्ञानाची या जीवाला, शिकवा भिवाला, शिकवा भिवाला, ओ रामजी शिकवा भिवाला, शिकवा भिवाला, ओ रामजी शिकवा भिवाला. ज्ञानात ध्यानात ठेवा तुम्ही माझे हे बोल, ध्यानात ठेवा तुम्ही माझे हे बोल, पुत्र हा तुमचा हिरा अनमोल, पुत्र हा तुमचा हिरा अनमोल. तेज तयाचे झळकू द्या, तेज तयाचे झळकू द्या, हवे तितके शिकू द्या, तेज तयाचे झळकू द्या, हवे तितके शिकू द्या, नका मोडू, नका मोडू त्याच्या मनाला, नका मोडू त्याच्या मनाला. शिकवा भिवाला, शिकवा भिवाला, ओ रामजी शिकवा भिवाला, ओ रामजी शिकवा भिवाला. जरी जन्म झाला त्यांचा हलक्या कुळात, जरी जन्म झाला त्यांचा हलक्या कुळात, तल्लख बुद्धी त्यांची आहे मुळात. जरी जन्म झाला त्यांचा हलक्या कुळात, तल्लख बुद्धी आहे त्यांची मुळात. जरी जन्म झाला त्यांचा हलक्या कुळात, तल्लख बुद्धी त्यांची आहे मुळात. भल्या भल्याची पोरं फिकी पडती त्यांच्या समोर, भल्या भल्याची पोरं फिकी पडती त्यांच्या समोर. हा अनुभव मजसी आला, हा अनुभव मजसी आला. शिकवा भिवाला, शिकवा भिवाला, ओ रामजी शिकवा भिवाला, शिकवा भिवाला, ओ रामजी शिकवा भीमाला. जिद्द तयाची पाहून वाटे, जिद्द तयाची पाहून वाटे, जाईल फुला संगे तुडवीत काटे.
जिद्द तयाची पाहून वाटे, जाईल फुला संगे तुडवीत काटे. ज्ञान शिखराला गाठील, ज्ञान शिखराला गाठील, असा सन्मान थाटील. ज्ञान शिखराला गाठील, असा सन्मान थाटील. दीपवील तो, दीपवील तो भल्या भल्याला. शिकवा भिवाला, शिकवा भिवाला ओ रामजी, शिकवा भिवाला, शिकवा भिवाला ओ रामजी, शिकवा भिवाला. शिक्षण पुरेसे शिकवा भिवाला ओ रामजी, शिकवा भिवाला. ते केळुस्कर गुरुजी म्हणती ऐका रामजी, ते केळुस्कर गुरुजी म्हणती ऐका रामजी. भूक ज्ञानाची या जीवाला, भूक ज्ञानाची या जीवाला. शिकवा भिवाला, शिकवा भिवाला ओ रामजी, शिकवा भिवाला, शिकवा भिवाला ओ रामजी, शिकवा भिवाला, शिकवा भिवाला ओ रामजी.